नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज आपण विदर्भ मराठवाड्याचा अस्सल झणझणीत पाया सूप ही रेसिपी बघणार आहोत आणि हाडातून उतरलेला पौष्टिक रस, देशी मसाल्यांचा जबरदस्त स्वाद, शिवाय थंडी कमजोरीसाठी रामबाण उपाय आहे. हा सूप आहे ना खास हेल्दी ताकद वाढवणारा आणि बॉडी हीट ठेवणारा आहे. सर्दी, थकवा, अशक्तपणा यावर उत्तम पर्याय आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना तर व्हिडिओसाठी एक लाईक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करून सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, ही थंडीमध्ये ना गावाकडं तरी आवर्जून बनवणारी रेसिपी आहे. माझ्या घरात तरी आहे ना आठवड्यातून 2 ते 3 वेळा हमखास होते. शिवाय स्वस्तात मस्त आहे आणि सगळ्यांच्या खिशाला परवडणारी सुद्धा आहे. चला तर सुरुवात करते. तर इथं ना मी बघा बकऱ्याचे जे पाय असतात ना ते स्वच्छ करून घेतलेले आहेत. आणि स्वच्छ कसे करायचे अगदी शॉर्टमध्ये सांगते. तर हे बकऱ्याचे पाय आहेत ना ते अगदी कडकडीत पाण्यामध्ये जर तुम्ही घातलेत ना तर त्याचे नख्या आणि पाय अगदी 10 मिनिटांमध्ये स्वच्छ होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. आणि करायला जर म्हणाल ना अगदी सोपी आहे हो ही रेसिपी. तर इथं बघा मी कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये ना सुरुवातीला तेल घालून घ्यायचं आहे. तुम्ही बटरसुद्धा घालू शकता. आणि हा सूप आहे ना तुम्ही घरामध्ये जर वयोवृद्ध माणसं असतील ना तर तुपामध्ये सुद्धा करू शकता. तर इथं मी आहे ना एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतला आणि हा कांदा आहे ना आपल्याला हलकासा तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याचा जो कच्चापणा असतो ना त्याचा वास फक्त गेला पाहिजे. त्याच्यामुळं जे आपण सूप बनवतोय त्याला एक फ्लेवर छान येतो. आता यामध्ये ना आपल्याला घालायचे 1 चमचा आलं लसूण पेस्ट. तर मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे बघा सर्दी खोकल्यासाठी अगदी रामबाण उपाय आहे हे सूप. आणि जर तुम्हाला आहे ना यामध्ये लसूण घालायचं नसेल तर फक्त लसूण स्किप करून आलं ठेचलेलं सुद्धा घालू शकता. यामध्ये 1 चमचा हळद पावडर घालायची आहे. हळद परत एकदा चांगली मिक्स करून घ्यायची, तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. काही वेळेला ना बघा हळद कच्ची सुद्धा असते, पण आता हल्ली एवढी मिळत नाही कच्ची हळद, शिजवलेलीच हळद प्रॉपर सगळीकडे मिळाली जाते. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि मीठ एकदाच घालायचे, त्याच्यामुळे ना थोडंसं जास्त पडलं तरीसुद्धा हरकत नाहीये, कारण पायाचं जे सूप आहे ना ते थोडंसं बघा चविष्ट असलं ना किंवा परफेक्ट त्याला मीठ पडलेलं असेल ना तर ते प्यायलासुद्धा खूप छान लागतं. म्हणजे आमच्या गावाकडं तरी म्हणतात की सुरमट असेल ना तर प्यायला छान लागतं. आता जे पाय आणि नख्या होत्या स्वच्छ केलेल्या ते हळद आणि मिठाचा जो मसाला आहे ना त्यामध्ये चांगलं परतून परतून घ्यायचे. तर तुम्ही आहे ना ज्या भांड्यामध्ये मी पाय स्वच्छ करून घेतले होते तर त्याचं पाणी बघितलं असेल, त्याच्यामध्ये हलकंसं बघा तेलकटसरपणा होता. तर पायामध्ये ना तेलकटपणा जास्त असतो आणि त्याच्यामुळे ना अगदी कमी तेलामध्ये ना तुम्ही हा सूप आरामात करू शकता. आता इथं ना मी एका साईडला पाणी गरम करायला ठेवलं होतं, तर ते पाणी यामध्ये घालून घ्यायचंय. तर गरमच पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाण्याचा वापर करायचा नाहीये, कारण आपण जे पाय होते ते गरम पाण्यामध्ये स्वच्छ केले होते. जर उन्हाळ्यामध्ये जर बनवायचं असेल ना तर थंड पाणी तुम्ही अवश्य घालू शकता. इथं काही मी खडे मसाले घेतलेले आहेत. तर एक तमालपत्र, जावेत्री घेतलेली आहे, लवंग, काळी मिरी घेतलेली आहे, चक्री फूलसुद्धा घेतलेले आणि एक दालचिनीचा छोटा तुकडा घेतलेला आहे. तर हे मसाले आहेत ना आपल्याला असे नाही घालायचे. तर जे आपले बघा आपण बिर्याणी बनवतो आणि बिर्याणीमध्ये जे खडे मसाले घालण्याचे एक छोटी साखळी असती, त्या साखळीमध्ये घालून हे मसाल्यांचा फक्त आरोमा या सूपमध्ये उतरला पाहिजे. बऱ्याचदा आहे ना आपण तेलावरती खडे मसाले भाजून मग पायाचा सूप बनवतो. पण काही वेळेला आहे ना जर मुलं पिणार असतील, खाणारे असतील आणि मग ते खडे मसाले दाताखाली जर आले ना तर त्या सूपची चव बिघडली जाते. तर त्यासाठी ना ही ट्रिक तुम्ही नक्की करून बघा, खूप छान आरोमा उतरतो खड्या मसाल्यांचा. आता हे सूप आहे ना तुम्ही असं सुद्धा पिऊ शकता, पण जर भाकरी चुरून खायची असेल ना तर त्याच्यासाठी हा मसाला बनवतेय बरं का, ऑप्शनल आहे पण अगदी साधा आणि सिंपल मसाला आहे. तर इथं लोखंडाची कढई ठेवली आहे मी, त्याच्यामध्ये एक कांदा आणि कांद्यामध्ये ना थोडंसं तेल घातलेलं आहे. कांदा हलकासा आपल्याला लालसर करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये ना ओलं खोबरं घातलेलं आहे, ओल्या खोबऱ्याचा किस सुद्धा घालू शकता. तर इथं अगदी 2 मुठी म्हणजे अगदी अर्धी वाटी मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, जास्त सुद्धा नाही घालायचं. आपण जे बघा पायाचा सूप बनवतोय ते ऑलरेडी आहे ना घट्टसर होतं, म्हणून खोबऱ्याचा कमीत कमी वापर करायचा. याच्यामध्ये थोडंसं मी 10-12 लसणाच्या पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत. छान परतून घ्यायचं आहे, जो मसाल्याचा कच्चापणा आहे ना तो पूर्णपणे निघाला पाहिजे. याच्यामध्येच आहे ना आता थोडंसं आलं आणि टोमॅटोसुद्धा घालून घेते. एकच टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो आहे ना असा हलकासा भाजून घ्यायचा.
त्याच्यामुळे कालवणाला चव छान लागते. तुम्ही डायरेक्ट आहे ना, ज्यावेळेस आपण कांदा भाजून घेतला त्यावेळेसुद्धा टोमॅटो भाजून सूप बनवला असता तरीसुद्धा चालला असता. तर तुमच्याकडे नक्की कशा पद्धतीनं सूप बनवतात मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर हा विदर्भ स्पेशल मराठवाड्यातला सूप आहे. मसाला बघा अगदी एकसारखा असा भाजून झालेला आहे. मसाला भाजल्यानंतर याच्यावरती आपल्याला घालायचे एक मूठ, म्हणजे 2 ते 3 चमचे असेल अंदाजे, इथं पांढरे तीळ घालून घेतलेले आहेत. आणि पांढऱ्या तिळाचं सेवन थंडीमध्ये आवर्जून केलं गेलं पाहिजे. कुठल्या ना कुठल्या भाजीतून किंवा कुठल्या ना कुठल्या पदार्थातून थंडीमध्ये तीळ पोटात गेले पाहिजेत. खूप छान फायदा होतो तीळ घातल्यानंतरचा. तर हा मसाला सगळा आपला भाजून तयार झालेला आहे. वरतून थोडीशी आहे ना मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे मी आणि ही अशीच हाताने तोडून तोडून घालायची, फ्लेवर छान येतो. जर कोथिंबीर घालायची नसेल तर तुम्ही याच्यामध्ये ना 1 चमचा धने पावडर जी ताजी ताजी कुटलेली असते ना ती घालू शकता, पण कोथिंबीरीचा अरोमा काही वेगळाच येतो. आता हा मसाला आहे ना पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचा आहे आणि मिक्सरमधून अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून हा मसाला छान असा बारीकसर वाटून घ्यायचा आहे. आता कमीत कमी पाण्याचा वापर का करायचा, कारण बघा ज्यावेळेस आपण तेलामध्ये मसाला भाजत असतो तर त्यावेळेस आहे ना मसाला व्यवस्थित भाजला जात नाही. अगदी 2 ते 3 सेकंदामध्ये ना कमी पाणी जर असेल तर मसाला छान एकसारखा भाजला जातो. इथं कुकरच्या शिट्ट्या बघा, मी एक 8 ते 9 कुकरच्या शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. जितका मंद आचेवर हे पाय शिजले जातात ना तितकाच त्याचा रस खूप चांगला उतरत जातो रशामध्ये. आता पाय आहेत ना चांगले शिजलेले आहेत, तर जे कोणी लहान मुलं किंवा सर्दी खोकला झालेला असेल ना तर त्या लोकांना आहे ना तुम्ही असाच गरमागरम सूप प्यायला देऊ शकता, खूप आराम पडतो त्यांनी. आता इथं ना एक कढई ठेवलेली आहे मी गरम करायला, त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचे आणि याच्यामध्येच ना आमचा घाटी मसाला घालून घेते. हा घाटी मसाला घातला ना तर तुम्हाला कुठलाही एक्स्ट्राचा कुटून वगैरे मसाला घालावा लागत नाही, म्हणजे गरम मसाला. आणि गरम मसाला तसाही आपण ऑलरेडी घातलेला आहे याच्यामध्ये. आता यामध्येच आहे ना अर्धा चमचा मी मटन मसाला किंवा चिकन मसाला सुद्धा घालू शकता. हे सगळे मसाले आहेत ना छान तेल सुटेपर्यंत बघा भाजून झालेले आहेत. आणि याच्यामध्येच ना आपल्याला जो आपण पाय शिजवलेला जो स्टॉक होता ना तो घालून घ्यायचा आहे. असा आहे ना स्टॉक घातला ना की वरतून अजिबात पाणी घालायचं नाही. वरतून जर तुम्ही पाणी घातलं ना तर 100% त्याची चव बिघडतेच बिघडते. आणि असा ताजा मसाल्यातला पायाचा जो स्टॉक आहे ना यामध्ये जर तुम्ही भाकरी चुरून खाल्ली ना तर खूप आराम पडतो थंडीमध्ये आणि पोट भरल्यासारखं सुद्धा वाटतं. आमच्या गावाकडं तरी एक नाही असं गरमागरम 2 ते 3 वाट्या सुरुवातीला तरी प्यायला द्यावंच लागतं. आता या कालवणाला ना एक चांगली दणकून उकळी आली की यामध्ये ना हिरवीगार ताजी ताजी कोथिंबीर घालायची. आणि खरं सांगते, ज्यावेळेस हे पायाचं कालवण घरामध्ये उकळत होतं ना, अक्षरशः सगळ्या घरभर वास पसरला होता. इतकं खमंग आणि टेस्टी झालं हे पायाचं सूप. तुम्ही सुद्धा आहे ना थंडीमध्ये जर कंबरदुखी किंवा कुठले छोटे मोठे आजारांसाठी ना सारखं सारखं दवाखान्यात न पळता आठवड्यातून दोनदा तरी हा स्टॉक खाल्लात किंवा यामध्ये चुरून भाकरी जरी खाल्लीत ना तरीसुद्धा 100% आराम मिळतो. असं माझं मत नाही आहे बरं का, माझ्या आजी पणजीचं मत होतं. तर आपला हा स्टॉक तयार झालेला आहे. गरमागरम भाकरी किंवा भातासोबत किंवा नुसतं प्यायलासुद्धा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग भेटूया अशा छान छान झटपट.